नमस्कार मित्रांनो, मी सुमित म्हात्रे आणि खारीपाडा ब्लॉग्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहोत आपण स्वराज्य मेन्स वेअरमध्ये. तर लवकरच पाहूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पाहू शकता हे आहेत आपल्या शॉपचे ओनर. आणि मित्रांनो, शॉपची इन्स्टा I D मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती नक्की पहा आणि लिंकला एकदा नक्की विजिट करा. तुम्हाला काही वस्तूची किंमत, प्राईस पाहायची असेल तर नक्की तुम्ही यांना मेसेज करू शकता. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पु पुढच्या व्हिडिओ.